मी दोन हजार सातपासनं पायापासनं इथलं सगळं ज अवजड काम केलेलं आहे आणि दोन हजार वीसमध्ये वीसपर्यंत
तुम्ही या ठिकाणी काय काय काम करत होता?
सळे, सिमेंट, टाईल्स वगैरे जेवढे साहित्य मॉलला लागणारे अवजड काम हे सगळं केले.
हा, तुमच्याकडे जे काय अ, तुम्हाला इथं नोंदणी करून कधी घेण्यात आलं?
मला दोन हजार सतराला सांगितलं की निम्म्या पैशात काम कर, तुला वर्क ऑर्डर देतो आणि अठराला वर्क ऑर्डर दिली आणि त्यानंतर लॉकडाऊन लागल्यामुळं माझी नोंद नाही माथाडी बोर्डात झाली, तर मी आजारी पडलो आणि ते परत त्यांनी काय केलं, आणली गेली, मग कामगारापासून काम चालू आहे, मला बाजूला ठेवलं आहे.
बाबूभाई कोमात गेले होते, तर त्यानुसार बाबूभाईला बोलता चालता येत नव्हतं, म्हणून इथं अ, दुसरी माथाडी बेकायदेशीर देण्यात आली. आणि काय करतात इथले लोक की समोरासमोर दलितांना उभा करतात आणि भांडणं करतात. आमच्यावर गेल्या वेळेस पोलीस स्टेशनला अ, विनयभंगाचा गुन्हा दाखल करत होते आणि खंडणी दाखल करत होते. काय इथले पोलीस प्रशासन आणि हे मॉलची लोक सगळे मिळून मिसळून काम करतात.
पंचवीस रुपयाची पावती भरलेली होती, चेक भरलेला होता बाबूभाई पठाण यांनी. कशासाठी? तर यांच्या माथाडीची नोंदणी करण्यासाठी. त्यांची सुरुवातीला नोंदणी पण झाली, पण थोडे दिवस गैरहजर नसल्यामुळे काळा डाव साधून दुष्ट हेतूने बेजबाबदारपणे अनधिकृत असलेल्या ज्या माथाडीची नोंदणी नाही नोंद बोर्डाकडे, अशा त्या नोंदणी नसलेल्या माथाडीला या ठिकाणी काम देण्यात आलं. <clears throat> आणि मग मध्यंतरी हे बाबूभाई जेव्हा हमाल पंचायतकडे गेले हा मुद्दा घेऊन, तेव्हा बाबा आढाव असलेल्या संस्थेनी हमाल पंचायतनी सुद्धा हेच सांगितलं होतं की बाबूभाई यांना ही माथाडी चालवण्याचे अधिकार द्यावेत, त्यांना कामावर घ्यावेत. हे बघा, यांनी सुद्धा अशा प्रकारचं पत्र त्यांना त्या दिव-, त्यावेळी माथाडी बोर्डाला दिलं होतं. परंतु या ठिकाणचं जे माथाडी बोर्ड आहे, माथाडी बोर्ड आणि नाईंटी थ्री मॉलचे सगळे व्यवस्थापक हे दोघंही या ठिकाणी वंचित बहुजन माथाडी जी संघटना आहे त्या संघटनेचे जे सभासद आहेत बाबूभाई यांच्यावर हा अन्याय आहे. आमच्या सर्व विंगच्या वतीने हा नाईंटी थ्री मॉल या ठिकाणी बंद पाडण्यात येईल हा इशारा वजा सूचना आम्ही नाईंटी थ्री मॉलला देतोय.
पण काही जातीवाचक किंवा जातीवेदक असे व्यवस्थापक असे बसलेले आहेत, मग ते माथाडीत असो किंवा इथे एव्हेन्यूचे कॉन्ट्रॅक्टर असतो ते, की जेव्हा हा एखादा कामगार बोलायला लागला की त्याच्यावर नको नको ते आळखंडणीचे टाकणे किंवा बलात्कारांचे टाकणे, त्याच्यामध्ये त्याला फसवणं आणि नवीन एखादी अनधिकृत माथाडी कामगार किंवा मा-, कुठले कामगार उभा करणं हे भरपूर ठिकाणी बघायला भेटले. हे कंप्लेंटी आहेत, त्यांना शांत करण्याचं आणि पोलिसांच्या नादी लावण्याची कामं करतात. त्यांचे विनयभंग म्हणजे विनयभंगचे सुद्धा त्यांच्यावर केस लावले जातात.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
माथाडी कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
जय भीम, जय शिवराज शिवराय. आज आपण या ठिकाणी हडपसर परिसरात आहोत. सोलापूर रोडवरील या परिसरामध्ये ninety three mall ninety three avenue mall या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ट्रान्सपोर्टवर जनरल कामगार युनियन यांच्यातर्फे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन कशासाठी आहे, हे आंदोलन का आहे, यांच्या काय मागण्या आहे आणि ह्या मागण्या कधीपासून प्रलंबित आहेत हे आपण जाणून घेऊया. ज्यांच्या ज्यांच्यावर जे काय अन्याय झालेला आहे, ज्या व्यक्तीवर, ज्या कामगारावर, ज्या मजुरावर अन्याय झालेला आहे त्यांच्याकडनं जाऊन जाणून घेऊया की नेमकं काय प्रकार घडलेला आहे, या ठिकाणी का आंदोलन करत आहे. काय नाव तुमचं,
बाबू खान फत्तेखान पठाण.
कधीपासून या ठिकाणी तुम्ही
मी दोन हजार सातपासनं पायापासनं इथलं सगळं ज अवजड काम केलेलं आहे आणि दोन हजार वीसमध्ये वीसपर्यंत
तुम्ही या ठिकाणी काय काय काम करत होता?
सळे, सिमेंट, टाईल्स वगैरे जेवढे साहित्य मॉलला लागणारे अवजड काम मी सगळं केले.
हां, तुमच्याकडे जे काय तुम्हाला इथं नोंदणी करून कधी घेण्यात आलं?
मला दोन हजार सतराला सांगितलं की निम्म्या पैशात काम कर, तुला वर्क ऑर्डर देतो आणि अठराला वर्क ऑर्डर दिली आणि त्यानंतर लॉकडाऊन लागल्यामुळं माझी नोंद नाही माथाडी बोर्डात झाली, तर मी आजारी पडलो आणि परत त्यांनी काय केलं, आणली गेली कामगारापासून काम चालू आहे, मला बाजूला ठेवलं आहे.
आजारी पडला म्हणजे तुम्ही ॲडमिट होता?
हो, ॲडमिट होतो मी, आठ महिने ॲडमिट होतो.
बरं, मग हां, आता आता या व्यवस्थापनाचं मॅनेजरचं काय म्हणणं आहे?
काय ते काय ना काहीच बोलत नाही, येतच नाही समोरचा.
येत नाही समोर.
हां,
तुम्ही किती वेळा यांच्याकडे गेला मागणीसाठी?
मी चार वर्षापासून त्यांना भेटतोय, ते काय मला रिस्पॉन्स देत नाहीत,
हां,
फोडता येईल ना मॉल?
काय काय म्हणतात?
मॉल फोडता येईल ना
भेटतच नाही.
या ठिकाणी हे जे मजूर आहेत, हे जे कामगार आहेत, यांच्यावर गेले चार वर्ष त्यांना घरी बसवण्यात आलेलं आहे. घरी कोण कोण असतं तुमच्या?
माझ्या घरी माझे मिसेस, मुलगा आणि मुलींचे लग्न झालेले.
अर पाऊस हो.
मग आता तुम्ही तुम्ही आता घरी बसल्यामुळे काय अडचण निर्माण झालेली आहे?
तर सध्या घरची अडचण तर आहेच ना साहेब, घर म्हणजे काय एक नाही.
आपण बघत आहोत भर पावसामध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि एवढ्या पावसामध्ये सुद्धा आंदोलन करते या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि आपण जाणून घेऊया की जे विशाल कसबे जे आहेत माथाडी कामगार युनियनचे अध्यक्ष, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. या ठिकाणी जे मजूर आहेत, कामगार आहेत, माथाडी कामगार, त्यांच्यावर कशा प्रकारे अन्याय झालेला आहे आणि काय मागणी आहे.
सगळ्यांना जय भीम. मी विशाल कसबे, माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचा अध्यक्ष. अनेक वर्षापासून बाबूभाई इथं काम करत होते. ज्या दिवशी मॉलची उभा राहिला, पाया खोदला, त्या दिवसापासून बाबूभाई काम करत होते. तेव्हापासून माथाडी बाबूभाईंकडे होती आणि बाबूभाईंना दोन हजार वीसमध्ये सोडियम शरीरातलं कमी झालं तर बाबूभाई कोमात गेले होते. तर त्यानुसार बाबूभाईंना बोलता चालता येत नव्हतं, म्हणून इथं अ, दुसरी माथाडी बेकायदेशीर देण्यात आली. आणि काय करतात इथले लोक की समोरासमोर दलितांना उभा करतात आणि भांडणं करतात. आमच्यावर गेल्या वेळेस पोलीस स्टेशनला अ, विनयभंगाचा गुन्हा दाखल करत होते आणि खंडणी दाखल करत होते. काय इथले पोलीस प्रशासन आणि हे मॉलची लोक सगळे मिळून मिसळून काम करतात.
तुम्ही पोलिसांकडे गेले किंवा प्रश या मॉलच्या प्रशासनाकडे गेले, त्यांनी तुम्हाला काय बोलले?
त्यांनी आम्हाला काय नाही बोलले. आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि ते बोलले पोलीस स्टेशनला गेले पळत जावा आणि बोलले आम्हाला खंडणी मागतात,
म्हणजे तुमच्यावर हे खोटा
खोटा आरोप करतात. आणि इथं इथं दुसरे माथाडी लोक काम करतात अनलिगल, ह्यांच्या बायका समोर करतात आणि बाबूभाईवर अट्रॉसिटी दाखल करण्याचं काम करत होते ते आणि माझ्यावर विनयभंग.
तर या ठिकाणी
इथं जो माथाडी कामगार आहे त्या माथाडी कामगारांनी त्याचे घरचे लेडीज घेऊन येऊन आमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात येत होता आणि बाबूभाईवर अट्रॉसिटी.
बरं, एक तर काम पण नाही आणि काम नसल्यामुळे बाबूभाईंची काय परिस्थिती आहे सध्या?
बाबूभाईची लय बेकार परिस्थिती आहे. बाबूभाईंचं बोले तर आजारपण म्हणजे सगळं जीवन गोळ्यावर आहे. आणि त्यांचा पोरगा छोटासा होता, आता जरा थोडा मोठा आहे म्हणून थोडं कुठं नाही कुठं ते चालतंय त्यांचं.
तायडीजी, या ठिकाणी जे आंदोलन आहे या आंदोलनाबद्दल आपलं काय मत आहे? गोरगरिबांचं काम या ठिकाणी गोर गोर गोरगरिबांना इथं कामापासून वंचित केलं जाते आणि त्यांना काम दिलं जात नाही. बाबूभाईची परिस्थिती अतिशय बिकट आहे, आता आपण ऐकलं, तर यावर आपली काय प्रतिक्रिया?
वंचित बहुजन आघाडी पुणे शहरांतर्गत असलेल्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीने <clears throat> ninety three मॉलच्या समोर जे आंदोलन होत आहे, या आंदोलनामध्ये विशेष असं आहे की जे बाबूभाई पठाण साहेब आहेत हे आमचे माथाडी कामगार संघटनेचे एक सभासद आहेत आणि दोन हजार सात सालापासून ज्या या नाईंटी थ्री मॉलचं काम सुरू झालं ते काम सुरू झालं तेव्हापासून हे बाबूभाई पठाण यांचं काम या ठिकाणी होतं. आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये कोविडच्या संदर्भामध्ये कोविड आला आणि ते आजारी पडले आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये बाबूभाई पठाण हे कामाला न आल्यामुळे, एक थोडेफार दिवस कामाला न आल्यामुळे नाईंटी थ्री मॉलने काय केलं की ज्या म्हाताडीची नोंदणी नाही आहे म्हाताडी विभागाकडे, नोंदणी नसलेली अशी एक म्हाताडी त्यांनी हाताशी धरली की जे बेकायदेशीर आहे आणि ते हाताशी धरून त्यांना त्या ठिकाणी काम दिलं. या आघाडीला काम दे, जी म्हाताडीची जी आहे म्हाताडी जी आहे ती म्हाताडी जर समजा अधिकृतच नसेल तर अधिकृत नसलेल्या म्हाताडीला कुठल्याही प्रकारचं काम हे म्हाताडी बोर्डाने द्यायला नको होतं, तर अशा पद्धतीने बेकायदेशीर दिलेलं आहे. आता हे पंचवीस रुपयाची पावती भरलेली होती, चेक भरलेला होता बाबूभाई पठाण यांनी. कशासाठी? तर यांच्या म्हाताडीची नोंदणी करण्यासाठी. त्यांची सुरुवातीला नोंदणी पण झाली, पण थोडे दिवस गैरहजर नसल्यामुळे काळा डाव साधून दुष्ट हेतूने बेजबाबदारपणे अनधिकृत असलेल्या ज्या म्हाताडीची नोंदणी नाही नोंद बोर्डाकडे, अशा त्या नोंदणी नसलेल्या म्हाताडीला या ठिकाणी काम देण्यात आलं. <clears throat> आणि मग मध्यंतरी हे बाबूभाई जेव्हा हमाल पंचायतकडे गेले हा मुद्दा घेऊन, तेव्हा बाबा आढाव असलेल्या संस्थेनी हमाल पंचायतनी सुद्धा हेच सांगितलं होतं की बाबूभाई यांनाही म्हाताडी चालवण्याचे अधिकार द्यावेत, त्यांना कामावर घ्यावेत. हे बघा, यांनी सुद्धा अशा प्रकारचं पत्र त्यांना त्या दिव त्यावेळी म्हाताडी बोर्डाला दिलं होतं. परंतु या ठिकाणचं जे म्हाताडी बोर्ड आहे, म्हाताडी बोर्ड आणि नाईंटी थ्री मॉलचे सगळे व्यवस्थापक हे दोघंही या ठिकाणी वंचित बहुजन म्हाताडी जी संघटना आहे त्या संघटनेचे जे सभासद आहेत बाबूभाई यांच्यावर हा अन्याय आहे. याचा वारंवार पत्रव्यवहार आमच्या आघाडीच्या अध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकारिणीने नेहमी पोलीस प्रशासनाला सुद्धा केलेला आहे, म्हाताडी बोर्डाला सुद्धा केलेला आहे, नाईंटी थ्री मॉलला सुद्धा केलेला आहे. एवढा सगळा पत्रव्यवहार केलेला असताना सुद्धा चुकीच्या पद्धतीने खोटे गुन्हे आम्ही तुमच्यावर दाखल करू अशा प्रकारची भीती आमच्या या मंडळींनाही नाईंटी थ्री मॉलकडून दाखवल्या जाते. इथलं पोलीस प्रशासन असेल, म्हाताडी बोर्ड असेल आणि नाईंटी थ्री मॉल असेल, या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही यांना हा इशारा देतो की आजपासून येत्या सात दिवसाच्या आत, बाबूभाई बरोबर ना, सात दिवसाच्या आत बाबूभाई पठाण आणि त्यांची संपूर्ण म्हाताडीची टीम यांना या ठिकाणी कामावर घेतलं पाहिजे. अन्यथा तसं जर कामावर घेतलं गेलं नाही तर वंचित बहुजन माथाडी कामगार संघटनेच्या वतीने पोलीस प्रशासनाची का पोलीस प्रशासनाची परवानगी घेऊन हा ninety three ninety three mall जर फोडला गेला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही नाईंटी थ्री मॉलने घ्यावी. हा बंद हा संपूर्ण मॉल हा वंचित बहुजन माथाडीचे सगळे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, वंचित बहुजन युवा आघाडीचे कार्यकर्ते, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन आमच्या सर्व विंगच्या वतीने हा नाईंटी थ्री मॉल या ठिकाणी बंद पाडण्यात येईल हा इशारा वजा सूचना आम्ही नाईंटी थ्री मॉलला देतोय.
विजय असो.
लांडगे, वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचा पुणे शहर सचिव, रिक्षा युनियन.
काय मागणी आहे तुमची?
गेल्या दोन हजार अठरा पासून बाबूभाई पठाण जे आहेत ते या ठिकाणी त्यांना अनधिकृतरित्या या ठिकाणाहून त्यांचा हक्काचा जो रोजीरोटी आहे ती हिसकावून घेऊन इथल्या कुठल्या तरी प्रस्थापित गावगुंडांना ती माथाडी त्या ठिकाणी त्यांच्या हाताशी धरून नाईन्टी थ्री ॲव्हेन्यू मॉलचे जे काही संचालक मंडळ आहे त्यांचं आणि त्यांचं कुठंतरी पैशाची देव देवाणघेवाण चालते म्हणून त्यांना ती माथाडी दिलेली आहे. गोरगरीब कष्टकरी कामगारांना या ठिकाणी जे झोपडपट्टीमध्ये राहतात आणि एका विशिष्ट समाजाचे आहेत म्हणून त्यांच्यावरती तो अन्याय झालेला आहे असा आमचा थेट आरोप आहे.
आता बाबूभाईवर जो अन्याय झालेला तो अर्थातच फॅमिलीवर होतोच, परिवारावर होतो. कारण घरातला कमवता जर आजारी पडला किंवा हातातलं काम सुटलं आणि काही कारणाने आजारी पडलं तर ह्या कंपनीने उलट त्यांची सोय करायला पाहिजे होती की हा व्यक्ती आपल्याकडे होता, ह्याची आणि कुटुंबाची जबाबदारी घ्यावी. पण ह्यांनी त्यांना डावलून दुसरी जी अनधिकृत जी संस्था होती त्यांना कामाला ठेवलं. म्हणजे ह्यांनी हे खूप चुकीचं केलेलं आहे. ज्या न्यायासाठी आज माथाडी कामगार बोर्ड इथे उभा राहिलेला आहे की बाबूभाई बरोबर जो झालेला अन्याय ह्यांनी भरून काढावा, त्यांची भरपाई द्यावी व ज्या अनधिकृत जी माथाडी कामगाराला काम देण्यात आलेलं आहे, आतापर्यंत त्यांनी केले ते केलं, पण आतापर्यंत इथून पुढचा जे रजिस्ट्रेशन झालेले माथाडी आघाडीची जी संघटना आहे त्यांनाच ते काम देण्यात यावं आणि बाबूभाईची भरपाई नाईन्टी थ्री अव्हेन्यू यांचे जे व्यवस्थापक आहे यांनी पूर्ण करावी असं वाटतं.
जर का असं झालं नाही तर तुमची पुढची पाऊल काय?
अर्थातच आत्ता आमचे अध्यक्ष अरविंद तायडे सरांनी जे घोषणा केलेली आहे की जर आत्ता हे मान्य केलं नाही, आज आम्ही सर्व पक्षाचे सर्वीय म्हणजे सर्व आमच्या ज्या आघाडीतली महिला आघाडी असो, माथाडी आघाडी असो, आमचे अध्यक्ष फादर बॉडीचे असो, सर्व आज आम्ही इथे आलेलो आहोत. तेवढ्याच कारणासाठी जर आजच्या याच्यामध्ये आमच्या या मागण्या जर मान्य नाही केला तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही जन आंदोलन मोठ्यात मोठं उभारू.
या ठिकाणी आपण बघितलं की जे मजूर आधीपासून काम करतात आणि अधिकृत आहे त्यांच्यावरच चुकीचे आरोप टाकले जात आहेत.
हां, हे हे प्रकर्षाने दिसतं की ज्या वेळेस जो कष्टाळू माणूस जो काम करतो, एक माथाडी एक कामगार असतो, त्याला फक्त कामाशिवाय काही नाहीये, काम करणं आणि कामाचा मोबदला मिळवणं. पण काही जातीवाचक किंवा जातीवेदक असे व्यवस्थापक असे बसलेले आहेत, मग ते माथाडीत असो किंवा इथे एव्हेन्यूचे कॉन्ट्रॅक्टर असतो ते, की जेव्हा हा एखादा कामगार बोलायला लागला की त्याच्यावर नको नको ते आळखंडणीचे टाकणे किंवा बलात्कारांचे टाकणे, त्याच्यामध्ये त्याला फसवणं आणि नवीन एखादी अनधिकृत माथाडी कामगार किंवा कुठले कामगार उभा करणं हे भरपूर ठिकाणी बघायला भेटले. हे कंप्लेंटी आहेत, त्यांना शांत करण्याचा आणि पोलिसांच्या नादी लावण्याची कामं करतात.
विनयभंग विनयभंग
त्यांचे विनयभंग म्हणजे विनयभंगचे सुद्धा त्यांच्यावर केस लावले जातात.
बाबूभाईंना मी तर म्हणतो हे जे नाईन्टी थ्री Avenue Mall आहे त्यांनी बाबूभाईंबरोबर चारशे बीसी केलेले आहे. कशी केलेले आहे तर की ज्यावेळेस मॉल बनत होता तर त्यावेळेस बाबूभाईंना सांगितलं की हे तुम्ही काम करा. बाबूभाई बाबूभाईंकडून काम एकदम अल्पदरामध्ये यांनी करून घेतलं नाईन्टी थ्री मॉलच्या सर्व व्यवस्थापकांनी. आणि ज्यावेळेस काम झालं मॉलचं, पूर्ण मॉल तयार झाला, तर मॉल तयार झाल्यानंतर दोन हजार वीसपर्यंत त्यांना त्या ठिकाणी या ठिकाणी माथाडी बाबूभाईंची तिथे नेमण्यात आली. बाबूभाई आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतर यांनी येत या भागातील काही गावगुंड, जसे आमच्या नेत्यांनी सांगितलं की इथले गावगुंड आहेत, अशा गावगुंडांना एकत्रित करून माथाडी बोर्डाच्या काही तिथल्या अधिकाऱ्यांना हाताशी घालून यांनी या ठिकाणी बेकायदेशीर माथाडी या अव्हेन्यू मॉलमध्ये आज चालू ठेवली आहे आणि आज चालू केलेली आहे. तर या गोष्टीचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि जसं की आमच्या शहराध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अरविंदजी तायडे साहेबांनी सांगितलं की यांनी जर आमच्या मागण्या मान्य नाहीत केल्या तर अव्हेन्यू मॉलच्या प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं की मग अव्हेन्यू मॉल पूर्ण फुटला जाईल असं या ठिकाणी आमच्या शहराध्यक्षांनी सांगितलेलं आहे. तरी खरंच त्यांनी याची दक्षता घ्यावी एवढंच या media च्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो. वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा बेकायदेशीर माथाडी रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अव्हेन्यू मॉलची बेकायदेशीर माथाडी रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा नाईन्टी थ्री अव्हेन्यू मॉलची बेकायदेशीर माथाडी रद्द झालीच पाहिजे, बेकायदेशीर माथाडी रद्द.